मोठे.
हे कोपरगाव ना?
हां.
ते बांधारा कुठं होणार होता?
काय ना आता कुठं इकडं वरचं कुठं
हे दत्तक घेतलंय ना अमोल कोल्हे साहेबांनी गाव.
काय बा कुठं घेतलेलं? हा हा.
कोपरगाव आहे ना? हे कोपरेच आहे ना? तुम्ही कोपरेच गावचे.
हा हा कोपरे इकडे वरचं म्हणतात बाबा, गावाच्या खाली तिकडे.
मग काय झाला विकास दत्तक घेतल्यापासून गावचा?
काय नाही बा, आता काय झालं का नाही ते कोण माहिती आता, आम्हाला काय वाचता येत नाही.
मग काय पाणी बिनी पहिली परिस्थिती आता
काय जा पाणी मारा या जा पाणी नाही फार पियाला जाणार. आता काय म्हणणे आता तेच पहिला पाण्याचा प्रश्न, दुसरा काही करू मग
सोडवलं नाही का कोल्हेंनी प्रश्न?
काय दुसरं?
बरं या इकडे या. कोल्हे साहेबांनी हे गाव दत्तक घेतलंय, बरं माहिती आहे ना तुम्हाला?
हा हा.
मग काय बदल झाला?
काहीच नाही अजून, कोणी कुठं आलाच नाही इकडे. नाही
तर निघून जाणार, कोणी काय करत नाही.
कोणी येतील ना.
पण हे दत्तक गाव आहे ना त्यांचं,
दत्तक घेतलाय पिचड साहेबांना, अमोल कोल्हेना घेतला ना दत्तक.
मग काय झालं?
पण काय झालं आता ते तर आम्हाला काय माहिती, आम्हाला काय, आपण गरीब आहे, देणार मत जाणार माग. पण माणसांना ए- एका देणार शब्द दिला, नारळ फोडला, विषय असा का नारळ फोडलो मग ते कमीत कमी येऊन माणसाने बुवा असं असा होत आहे
बघायला पाहिजे होतं.
बघाय पाहिजे ना.
तुम्ही हेच गावचे का?
हा.
मग अं, खासदारला ओळखता का?
खासदार आता आम्हाला म्हाताऱ्या माणसाला काय माहिती.
माहित नाही कोणी खासदार?
हम्म.
तुम्हाला माहिती का? आता म्हाताऱ्या माणसाला नाही माहित.
मला माहिती नाही, यांना माहित असं.
हे वाडीला राहत्यात.
तुम्ही कुठं राहता? कोपऱ्या गावातच?
आम्ही माळ्याच्या वाडीत राहतो, वस्तीवर राहतो आम्ही,
नाही, गावात राहत्यात, पण तिकडं वाडी आहे.
हा, कोपऱ्याच्याच वस्तीवर राहता ना?
हा.
कोणती वस्ती?
तिकडं काठेवाडी.
माळ्याची वाडी.
हा का?
हम्म.
खासदार कोणी?
कोण आहे दादा सांग.
बरं चला दादांना विचारू.
हा दादा विचारा,
दादा तुम्ही वास वस्ती हो का वाडी हो?
कारण का
वाडीवर.
बर, कोपऱ्याच्या ना? कोण आहे खासदार?
काय त्याचं नाव सांगते.
ओळखता का?
कोल्हे, अमोल कोल्हे.
हा अमोल कोल्हे बरोबर.
अमोल कोल्हे. मग विसरले कसे काय तुम्ही? हा
खासदाराचं नाव लक्षात राहत नाही तर काय करायचं.
का बरं का नाही लक्षात राहत? तुम्हाला माहिती आहे का मावशी? तुम्हाला नाही माहित का? चला आलं इष्टी.
सोय नाही, पाणी प्यायला नाही आता सध्या नदीला आमच्या काय
पाणी प्यायला नाही इथं.
काय आहे झाला फायदा
सोय नाही ना, आम्हाला तर रोडच नाही, असं नदीतून यायला लागत आहे अहो.
रस्ते चालू आहे.
नदीतून?
मग मध्ये पूल नाही काय नाही, नदीतून यायचं पावसाळ्यात, पावसाळ्यात नदीतून यायचं जायचं यायचं.
मग आता तुम्ही समाधानी आहे का?
मग आम्ही काय ते समाधानी आहेत माराय.
मग
आमची फक्त पाण्याची आणि रस्त्याची सोय नाही बुवा, बाकी काही नाही बुवा, बाकी सगळा.
आमची पत रस्त्याची पाण्याची काय दुसरा काय नाही आमचा,
दत्तक घेऊन काय फायदा झाला नाही?
काहीच फायदा झाला नाही.
बर, आता एसटीने कुठं जायचं?
ओतूर, ओतूरला.
हा, ओतूरला जायचं का?
मावशी नमस्कार, तुमचं काय नाव आहे?
हं. नमस्कार. काटे मॅडम.
ह्याच गावच्या ना?
हं.
अं, खासदारांना ओळखता?
हं.
अमोल कोल्हे साहेबांना.
हं.
अं, हे गाव दत्तक घेतलं होतं त्यांनी, बरोबर आहे?
हं.
काय बदल जाणवतोय दत्तक घेतल्यापासून?
दत्तक झाले गेले इथल्यापासून काहीच काम केलं नाही. अमोल कोल्हे एकदाच आले होते निवडून आल्या.
बरं, असं कसं काय म्हणतात? ते तर म्हणतात अं, ह्या आम्ही गाव असं दाखवणार की लोक लांबून बघायला येणार, असं आदर्श गाव करून दाखवणार.
हं. कोणतं मग पाच वर्षात काय केलं? मग पाच वर्षात आम्हाला आदर्श व्हायला पाहिजे ना.
इथं सोयीचं पाणी पियाला नाही.
हा, पाणी प्यायला नाही.
हा.
बाबा
पोराला आणाय मुथाळे शाळेत.
रोज जाता हा शनिवार रविवार नाही का?
हा सुट्टी आता शिमगाला ना.
बर, मग कोण आहे खासदार इथले?
खासदार कोल्हे.
कोल्हे.
हम्म.
हे गाव आदर्श आहे ना, दत्तक गाव.
हा हा.
काय झाला बदल?
बदल काहीच नाही. पियाला पाणी नाही भेटत आम्हाला. पाणी नाही प्यायला भेटत.
पाणीच ना पाणीच नाही म्हणा आता प्यायला.
हा.
हा, मग काय दत्तक घेऊन काहीच बदल झाला नाही
इथं इथं
नाही.
का? ते तर म्हटले होते आदर्श गाव बनवू वगैरे.
हा म्हणलं होतं, पण मग आता त्यांचं कर्तबगारी त्यांचा म्हणजे त्या याच्यात सिनेमामध्ये त्याचा जास्त जोर आहे. इकडे काय जगाच्या राजकारणात लक्ष आहे?
तुम्ही नाराज की कसं काय?
हा
नाराज का कसं काय? काय समजायचं?
नाराज म्हणजे आता पियालाच पाणी भेटत नाही तर पुढच्या सुवि- सुविधा कशा काय आम्हाला भेटणार? हा, त्याच्यामुळे आमची शेतीला पाणी तर पियालाच पाणी नाही तर शेत
इथं ते धरण बांधणार होते बांधारा.
दा- कुठं बांधारा नाही होत.
काही सोय नाही होले म्हणा आमच्या इथं.
कुठं बांधारा नाही, काय नाही.
ठीक आहे,
तुम्ही कोणत्या पक्षाचे आहेत?
पक्षाचे नाही, बातमी करायला आलोय आम्ही.
मग असं आमचा काही सुविधा काहीच नाही.
मग दत्तक घेण्यापूर्वीचं गाव आणि आताचं गाव काय फरक झाला असेल थोडाफार?
फरक फरक काहीच नाही झाला आम्हाला.
खरं काहीच नाही होले.
फक्त लाईट बरोबर आले, याच्या पलीकडे दुसरा काही नाही.
अमोल कोल्हे चालतील का या भागात आता?
मला नाही वाटत,
बर.
कारण त्यांना विकासच केला नाही. दा- त्यांना पार दत्त गाव घेतला होता ना, तिथं विकासाचा तपास नाही, कधी यायचा नाही, भेटायचा नाही, काही म्हणणे नाही, बोलणे नाही. परत काही माणसांचा काही त्यांची भावना नाही बस.
जा ऊन झालं होय. हा काय काय खाऊ
मुलगा का तुमचा?
हा हो.
मुलगा का? कोण आहे आता इथला खासदार?
खासदार अमोल कोल्हे डॉक्टर.
कस काय काम?
काम आता काय पाच वर्षात आता प्रत्येकाला हे राहते ना, अपेक्षा राहते.
अपेक्षा राहते.
पण अपेक्षा कसं आहे, आता समजा मी असं किंवा कोणी असं त्यांना प्र पुढची प्रोसिजर माहीत असल्याशिवाय ते कामही होऊ शकत नाही ना.
हम्म हम्म हम्म. हे गाव तर दत्तक घेतलं होतं त्यांनी.
दत्तक घेतलेले मान्य आहे, पण मग काय आता नाही सु- सुविधा झाल्या.
बर.
मग समजा हे या वर्षी किंवा पुढच्या वर्षी आले तर होतील किंवा नाही व्हायचे, ते काही आहे. प्रत्येक जण आश्वासन नाही देणार ना. इथं पाण्याची सुविधा नाही आहे, हा पियाला पाणी नाही, लोकांना नदीवरून पाणी आणावं लागतं पिण्यासाठी.
हा, बर, एवढी अवस्था आहे.
आणि नदीला सुद्धा पाणी नाही.
हा, मग कोल्हे साहेब तर म्हणत होते धरण बांधू, हे करू वगैरे.
ते आश्वासन प्रत्येक जण देणार. आता इलेक्शन आले, आता हे आले का ते आश्वासन राहणार. फक्त कसं आहे, एखादा मावळ समाज पाहिजे, त्यांचं हे करायचं, दिशा बोलवणूक करायची चालेल.
मग तुम्ही बोलले का मागच्या इलेक्शनला?
हा, मग तेच होतं ना.
माग
आता प्रत्येकाला समजा तुम्ही तुम्ही जरी आले, तुम्ही आश्वासन दिलं तर आम्ही तुमच्याच माग बाई, तुम्ही का होईना काम करणार येतं, पण तुम्ही काय करणार, आश्वासन देणार, परत पाच वर्षांना परत येणार, तोपर्यंत येऊ शकती नाही.
बर, मग आता कोल्हे की आढळराव?
हा, आता ते आमचा मनाचा प्रश्न आहे ना, आम्ही वैयक्तिक तुम्हाला सांगू शकत नाही ना.
आढळराव की कोल्हे?
आढळरावला दे निवडून द्यायचं का कोल्ह्यांना निवडून द्यायचं, ते आमचा मनाचा प्रश्न आला ना.
तुम्ही समाधानी आहेत का कोल्हे साहेबांच्या पाच वर्षाच्या कारकिर्दी?
आम्ही कोणत्याच ह्याच्यात समाधान नाहीत.
बर, ठीक आहे. नमस्कार, कोण बोलत होतो? काय बोलायचं आता बोला, आता राहिलेलं
बोला बोला आता.
पाण्याचा प्रश्न आता.
पाण्याचं नदीला पाणीच नाही आमच्या गावाला.
मग विहीर कशी काय खणली पाणी नाही तर?
प्यायला पाणी म्हणजे नाहीच ना. आता हल्ली पाणी नाही आम्हाला.
मग कोल्हे साहेब कधी आले का प्यायला पाणी नाही म्हणून प्रश्न?
नाही, बघायलाच आले नाही ना. वाड्या वस्तीला कोणा बघितलंच नाही, काहीच नाही केलं त्यांनी आमच्यासाठी.
नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. गोविंद.
ह्याच गावचे का?
हा.
आता कुठं चाललेत?
आता नदीवरती.
कशाला?
कपडे धुवायला.
कपडे धुवायला नदीला?
हा.
काय आहे त्या बॅग मध्ये बघू?
काय नाही, कपडे.
कपडे.
हा.
अरे बापरे, इथं पाणी नाही का?
पाणी नाही ना इथं जवळ प्यायला.
नदी किती लांब आहे?
इथे खाली.
हे खाली पार, बापरे, इथनं तर काही दिसणारच नाही खड्ड्यामध्ये खाली. किती लांब आहे ती नदी?
इथं आहे, इथं खाली, इथे आंब्याच्या खाली.
हा, किती लांब जायला लागेल खाली उतरत?
किती?
दोन किलोमीटर.
हा.
आणि दोन किलोमीटर चढायचं.
हा.
रोज जाता का दोन धुवायला?
नाही, रोज नाही, असं कधीतरी.
हा, म्हणजे सगळी लोक नदीवर जातात का?
हा.
इथं पाणी नाही का?
पाणी नाही, नाही नाही ते प्यायला पाणी फक्त इकडं.
ते प्यायचं पाणी किती दिवस असतं?
आता वापरले वापर वाप माणसं वापरले तसं नाही.
कोण आहे खासदार इथले माहिती आहे?
नाही एवढं.
तुमचं शिक्षण किती?
नाही, दहावी झाले आहे फक्त.
हा, पण दहावी म्हणजे शिक्षण आहेच आहे ना.
हा.
मग खासदार माहीत नाही तुम्हाला?
नाही, एवढं कोण नाही लक्षात ठेवतो.
मग हे दत्तक गाव घेतलं होतं अमोल कोल्हेंनी, माहिती का?
अमोल कोल्हे. हा, अमोल कोल्हे, अमोल कोल्हे.
आठवलं का आता?
हा.
काय बदल झाला?
काय एवढं नाही आपण मी लक्ष देते त्यांच्या.
काही सांगता यायचं नाही.
नाही नाही, जातो मी आता, तुम्ही परत गेला.
आता तुम्ही खाली जाणार का कपडे धुवायला? जमलं मग आता.